लग्न समारंभामध्ये हल्ली घागरा चोली घालण्याची फॅशन चांगलीच ट्रेंडमध्ये आहे. हे एक आधुनिक लुक आहे. पारंपरिक पेहराव म्हणून त्याकडे पाहिलं जातं. बारीक असलेल्या मुलींना lehenga जितका छान वाटतो तितका जाड मुलींना तो विचित्र वाटतो. त्यामुळे प्लस साईज म्हणजे जाड मुलींनी काही गोष्टी लक्षात ठेवून lehenga निवडावा. त्यामुळे आपले व्यक्तिमत्व चांगले दिसते आणि आकर्षक लुकही मिळतो. नमस्कार, मी नेहा घाडगे Prahaar न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. प्लस साईजच्या तरुणींनी लेहंग्यासाठी शिफॉन, जॉर्जेट किंवा नेटचे कापड निवडावं. या कापडामध्ये जाड व्यक्ती बारीक दिसू शकते. जाड व्यक्तींनी स्टिफ फॅब्रिक वापरू नये. प्लस साईज महिलांना कळीचा एल लाईन किंवा फिश कट lehenga चांगला दिसतो. त्यामुळे lehenga घेताना किंवा शिवताना त्याचा घेर कसा असावा याकडे आवर्जून लक्ष द्या. प्लस साईज मुलींनी lehenga निवडताना काय पाहावं? बारीक दिसण्यासाठी पातळ किनार असलेला lehenga निवडावा, कारण मोठ्या किनारीच्या लेहंग्यामुळे आपण अधिक जाड दिसू शकतो. आधुनिक लुकसाठी ब्लाऊज किंवा चोली बरोबर काही प्रयोग करू नका. जाड व्यक्तींना पारंपरिक चोली चांगली दिसते. चोली किंवा ब्लाऊजची लांबी खूप कमी किंवा खूप लांब नसावी. ब्लाऊज शिवून घेताना lehenga आणि चोली यांमध्ये खूप अंतर राहू नये याची काळजी घ्या. हे अंतर अधिक असेल तर जाड व्यक्ती अधिक जाड दिसते. जाड व्यक्तींवर लहान लहान मोटिफ असलेली रंगछटांचा वापर करून केलेली कलाकृती चांगली दिसते. त्याशिवाय सिक्वेन्स, बीड्स तसेच अँटिक सोनेरी कलाकुसरही आपल्यावर चांगली दिसू शकते. मात्र खूप जास्त कलाकुसर असलेला lehenga वापरू नका, नाहीतर आपला प्लस साईज झाकता येणार नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.